आणि माझ्या पुढच्या उमेदवारांना सुद्धा 35-40 वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व केलंय. मला वाटतं त्यांना सुद्धा मला विचारायचा अधिकार आहे की तुम्ही 40 वर्षात काय काय केलं. आज त्याच भावनेतनं म्हणलं आपण आता सगळं विकासावरच बोलू. बाबानो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी 2014ला शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्षाचं सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं. ज्या सरकारनं 5 वर्षाचा कार्यकाळ त्या ठिकाणी पूर्ण केला आणि 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करत असताना काय काय कामं सरकारनं केली, ज्या कामाच्या जोरावर आज परत तेच पंतप्रधान नरेंद्र मोदी तुमच्याकडे या लोकसभेसाठी मताची मागणी करतायत. क्रमांक 1चं काम, आज आपल्या या मतदारसंघातले सगळेच्या सगळे तालुके नॅशनल हायवेनं जोडले गेलेले आहेत. बाबा, एकही तालुका नॅशनल हायवेनं जोडायचा राहिलेला. आणि सोलापूर पासून निघून औरंगाबाद पर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं चौपदरीकरण त्या ठिकाणी झालंय, तेही 5 वर्षाच्या आत नरेंद्र मोदींनी त्याचं भूमिपूजन केलं, उद्घाटन केलं आणि लोकार्पण सुद्धा 5 वर्षाच्या आत या बहादर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. हे करत असताना ज्या ज्या आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या शेतात गेल्या चौपदरीकरणात, त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या बाजार भावाच्या चौपट रक्कम रस्त्याचं काम सुरू होण्यापूर्वी त्याच्या खात्यात पैसे जमा केले. केले का नाही बाबा? आता मला दुसऱ्या सरकारचं विचारायचं आहे. आधीच्या तळ्यात गेलेल्या जमिनी, सरकारच्या कामासाठी संपादित केलेल्या जमिनी, कुणाचं 78चं, कुणाचं 82चं, कुणाचं 87चं, अजून तरी जमिनीचे मावेजे मिळाले का? अजूनही जमिनीचे मावेजे नाही. ती शेतकरी याला याचे प्रकरण कोर्टात दाखल करून त्या ठिकाणी खेट मारते 30-30 35-35 वर्षापूर्वीची. मग हा फरक नाही का सरकारच्या कामकाजातला? आहे का नाही? एक सरकार त्या ठिकाणी काम चालू व्हायच्या आधी चौपट रक्कम खात्यावर जमा करतंय आणि दुसरं 30-30 वर्ष झाले तरी मूळ किंमत द्यायची तयारी नाही. बाबांनो, हा फरक नाही का सरकारच्या कामात?
एकच रस्ता व्हायला का? माजलगावरून येणारा पंढरपूरला जाणारा दुसरा रस्ता त्या ठिकाणी चालू आहे. औशावरून येणारा तुळजापूरला जाणारा, नागपूर मुंबईचं चौपदरीकरण त्या ठिकाणी चालू आहे. नळदुर्गवरून येणारा अक्कलकोटला जाणारा रस्त्याचं काम चालू आहे. आणि मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातली कोट्यावधी रुपयाची कामं चालू आहेत. मला विचारायचंय की आधीच्या कुठल्या केंद्र सरकारच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या डेव्हलपमेंटची कामं झाली का? ही काम आहे नरेंद्र मोदी. दुसरं, अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर 6,000 रुपये वार्षिक या पद्धतीनं पेन्शन द्यायचा निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीनं शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सरकारनं घेतला. त्याच्यातला 2,000 रुपयाचा हप्ता मला वाटतं शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केला, केला का नाही? आणि काल औशात जेव्हा नरेंद्र मोदी त्या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी 60 वर्षापुढचा शेतकरी, शेतमजूर, दुकानदार कोणी का असेना, त्याला प्रत्येकाला पेन्शन द्यायचा निर्णय कालच्या सभेत नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी जाहीर केलाय. हे काम नाही का बाबा? आयुष्मान भारत सारखी योजना आहे. आज एखादा गरीब माणूस त्या ठिकाणी आजारी पडला, त्याला 4 लाख 5 लाख रुपये जर बायपास सर्जरीसाठी खर्च यायला लागला तर त्या गरीब माणसाला वाटतंय मरण आलेलं परवडलं, पण हा खर्च नको. काय ऐपत नसती बाबांनो. पण आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून आज त्या गरीब माणसाला 5 लाख रुपयेपर्यंतचा वैद्यकीय खर्च, ज्याचा लाभ या देशातली 50 कोटी लोक घेणार आहेत, पूर्णतः 100% मोफत द्यायचा निर्णय त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने घेतला. हे काम नाही का बाबा? आता ही 5 लाख रुपयाची जी वैद्यकीय मदत पूर्णतः मोफत मिळणार आहे, ती फक्त हिंदूलाच मिळणार आहे का? मुस्लिमला मिळणार नाही? ती मुस्लिमलाही मिळणार आहे, हिंदूलाही मिळणार आहे, किंवा सगळ्या 18 पगड जातीच्या प्रत्येक माणसाला, फक्त एकच जात आहे गरीब, त्या प्रत्येक गरीब माणसाला मदत करायचा निर्णय या सरकारने घेतला. आज प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत जितकी रक्कम सरकारने या 5 वर्षात शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केली, तेवढी रक्कम कुठल्या सरकारच्या काळात आधीच्या 5 वर्षात जमा झाली होती का? आज सुद्धा तुमच्या खात्यावर अनुदान जमा व्हायचं प्रोसेस चालू आहे, आहे का नाही?
लोक म्हणते खातेच काढायला लावले मोदीनं, पाय बेजारी झाली, बँकेत जा, अंगठा लाव, सही कर, लोकांना वाईट वाटलं. पण बाबांनो, या देशाचे दिवंगत पंतप्रधान राजीव गांधीचे वाक्य मी तुमच्या समोर सांगतो की वरून जर केंद्र सरकारनं 1 रुपया त्या ठिकाणी पाठवला तर सर्वसामान्याच्या हातात, शेतकऱ्याच्या हातात किती पैसे मिळते? 15 पैसे ते 20 पैसे मिळते. हे दिवंगत आपल्या देशाचे पंतप्रधान राजीव गांधींचं वाक्य आहे. आज नरेंद्र मोदींनी जर वरून 1 रुपया पाठवला तर खालच्या शेतकऱ्याच्या खात्यात किती मिळते? 1 रुपयाच मिळतो. एक पैशाचा भ्रष्टाचार किंवा एक पैशाची गळती त्याच्यात होत, हे पारदर्शकपणाचं लक्षण नाही का? हे तुमच्या फायद्याचं नाही का? आज ह्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेच्या अंतर्गत जेवढ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी होते, शेवटचा शेतकरी जोपर्यंत कर्जमाफीतून मुक्त होत नाही तोपर्यंत ही कर्जमाफी चालू ठेवायचा निर्णय या सरकारने घेतला. शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या राज्यातल्या सरकारने घेतला, देवेंद्र फडणवीसांनी घेतला. हे काम नाही का सरकारचं? जो मराठा समाज कित्येक वर्ष आरक्षणासाठी झगडत होता, उपेक्षित होता, त्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचा निर्णय इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारनं घेतला आणि ते कोर्टात टिकलं बी. काही लोक देव पाण्यात घालून बसले होते पाहून ते, पण त्यांचं ते हेतू साध्य झाला, कारण कायद्याच्या कसोटीवर उतरल अशा प्रकारचा तो निर्णय होता आणि तो सत्यात उतरला. आज आपल्या धनगर बांधवाच्या बाबतीत तोच निर्णय आहे की धनगर आणि धनगड या दोन जमाती नसून एकच आहेत, अशा प्रकारचा अफिडेविट त्या ठिकाणी कोर्टात द्यावं अशा प्रकारची मागणी धनगर समाजाच्या नेत्यांनी केली आणि त्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत या सरकारनं तशा प्रकारचं अफिडेविट कोर्टात दिलंय. बांधवांनो, धनगर समाजाला सुद्धा याच पद्धतीनं भविष्यात आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द सुद्धा मला आपल्या या बैठकीच्या माध्यमातून देतो. सवर्ण समाज जो आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्याची आर्थिक ऐपत नाही, त्या प्रत्येक माणसाला 10% आरक्षण द्यायचा निर्णय इतर कोणत्याही जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याचा निर्णय या भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी घेतला. बाबा, हे काम नाही. इतकी सगळी कामं आमच्या उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून 72,000 आमच्या बहिणीला त्या ठिकाणी गॅस कनेक्शन आणि शेगड्या द्यायचं काम केलं. केलं का नाही हो? आणि माझ्या पुढचं गावात मला विचारतंय की त्यांना सिलेंडर कोण देणार? तू हाणलेली ट्रस्ट आहे त्याच्यातून दे म्हणा, दे ना म्हणा सिलेंडर. अजून विचारतोय नरेंद्र मोदींनी काय केलं? डॉक्टरच्या राणाच्या घराकडून 4 पदरी हायवे गेला म्हणतोय नरेंद्र मोदीनं काय केलं?
ही कामं आहेत नरेंद्र मोदींची. आता यांनी जशी अखंड 5 वर्षाचा हिशेब नरेंद्र मोदींना मागितला, त्या 72 माणसानं देश चालवला बाबांनो. आणि माझ्या पडच्या उमेदवाराला आणि त्याच्या पप्पाला या जिल्ह्यातल्या लोकांनी फक्त एक जिल्हा चालवायला दिला, जिल्हा. मला विचारायचं त्यांना की अखंडपणे 40 वर्ष या जनतेनं तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही ह्या 40 वर्षात या उस्मानाबादला काय दिलं? तर महाराष्ट्रात, सगळ्या भारतात आर्थिक दृष्ट्या मागासलेल्या यादीत क्रमांक 3 चं स्थान दिलं आणि श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पद्मसिंह पाटील 3 नंबरला गेले. हे दिलं तुम्ही जिल्ह्याला. त्या मराठवाड्यात, त्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सर्वाधिक आत्महत्या होणारा जिल्हा म्हणून ओळख दिली तुम्ही या जिल्ह्याला. का हो? का दुष्काळ जाणवतोय? बऱ्याचशा लोकांचं उत्तर येईल, पाऊस कमी आहे. मान्य आहे, पाऊस कमी आहे. मग माढा, इंदापूर, बारामतीला सुद्धा पाऊस कमी आहे का नाही? आपल्यापेक्षा कमी आहे. मग तिथं दुष्काळ जाणवतोय का हो? जाणवतोय का? कोणामुळे? आणि इकडे डॉक्टर नव्हता, नव्हता. अरे बाबा, मी सोप्या शब्दात सांगतो, तुमचं जर एक शेतकरी असेल, त्याला 4 भाऊ असतील, एक विहीर असेल, त्या चारही भावाच्या वाटण्या झाल्या तर विहिरीच्या पाण्याचा हिस्सा कसा वाटून मिळतोय? 4 हिस्स्यात मिळतंय का नाही? मग मला तुम्हाला विचारायचंय, ह्या महाराष्ट्राच्या 4 वाटण्या झाल्या, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश, मराठवाडा. जेव्हा 4 वाटण्या झाल्या तेव्हा पाण्याचे सुद्धा 4 हिस्से झाले. प्रत्येक पडणाऱ्या पाण्याचं नियोजन झालं, कुठल्या भागाला किती पाणी द्यायचं हे पाणी वाटप लवादानं ठरवलं. पण बाबांनो, जे पाणी पश्चिम महाराष्ट्राला शरद पवारांना 30 वर्षापूर्वी पळवून नेलं, तेच पाणी माझ्या मराठवाड्याच्या हक्काचं, मराठवाड्याच्या मालकीचं, हिस्स्याचं, आपला पाटबंधारे मंत्री असताना, सगळ्या चाव्या हातात असताना माझ्या शेतकऱ्याला मिळालं नाही. हा अन्याय नाही का बाबा तुमच्यावर? हा अन्याय नाही? अरे आमच्या 2 पिढ्या त्या ठिकाणी झाल्या. आज आमची पोरं इथं कामधंदा नाही म्हणून पुणे मुंबईला जाऊन राहायला लागली. इथं विधानसभेचा एक मतदारसंघ कमी झाला. हा अन्याय नाही बाबा? ही तुमची कर्तबगारी नाही बाबा? याचे उत्तर मला वाटते कुठेतरी मिळणं अपेक्षित. आता म्हणते, आता भाषण चालू आहे, आता मी देतो म्हणजे पाणी. अरे कशाचं देतो, का देतो म्हणाले माहिती? या सरकारनं पर्यावरण विभागाच्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या सगळ्या मान्यता दिल्या. एवढंच करून थांबलं नाही तर 1100 कोटी रुपयाची तरतूद कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला या 72 सरकारनं केली. बाबांनो, मोठे प्रकल्प हातात घेऊन जर कोण पूर्ण करू शकल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच पूर्ण करू शकतील, हा मला त्या ठिकाणी विश्वास आहे.
आणि मी आपल्याला वचन देतो की ओमराजे पाण्यासाठी काय करू शकतो ते विधानसभेने 2009 ते 14च्या दरम्यान बघितलंय. आता तर माझ्या पक्षाचं सरकार आहे. आता नरेंद्र मोदीचे खासदार जर एका गाडीतून घेऊन जायचे म्हणलं तर रेल्वे करून न्यावी लागेल. आणि राष्ट्रवादीचे इनोवात बसतील का मोटरसायकलवर बसतील शंका. मग आता तुम्ही ठरवायचे तुम्ही काय करायचे. हे माझं आव्हान आहे बाबा तुम्हाला. मी आपल्याला वचन देतो की नदीजोड प्रकल्पासारख्या कालच्या महत्वपूर्ण घोषणेला नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी सांगितलंय की हा भारत देशात एक स्वतंत्र मंत्रालय तयार करून पाण्याची विभागणी ज्या ज्या मागासलेल्या जिल्ह्यात राहिल्या नाही त्या मागासलेल्या जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करायचा निर्णय या 72 पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कालच्या सभेत जाहीर केला आणि तेच करू शकते. मी तुम्हाला विश्वास देतो की अतिशय प्रामाणिकपणे जिथं मला नरेंद्र मोदीचे पाय जरी धरायची पाळी आली तर ते बिचारे पाय काय धरू देत नाही, पण काम मात्र माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला संधी देतील आणि त्या ठिकाणी या जिल्ह्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडायचं काम करतील. आता दुसरा प्रश्न आहे बाबा आपल्या उद्योगधंद्याचा. आता उद्योगधंद्याच्या बाबतीत मी थोडं म्हणलं आपण सगळं हिशोबानं जावं, कारण आपल्यावर लय आरोप होले, ओमराजे तिसरंच बोलतोय, विकासाचं बोलतच नाही. राणा पाटलांनी तर आव्हान केलं की विकासाचं बोला, ठीक आहे विकासाचंच बोलू. आपल्याकडे किती उद्योगधंदे आहेत हो? 40 वर्ष होते यांच्याकडे. कुठे किती उद्योग आहेत चला सांगतो मी पहिल्यापासून. ही तुमचा कुक्कुटपालन, कुक्कुटपालन आहे, कुक्कुटपालन कुठे आहे? वडगाव सिद्धेश्वरच्या रस्त्याला आहे. हाय का चालू? जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कर्ज होतं ह्याच्यावर, काय झालं त्याचं? बाबानो 11 एकर जमीन फक्त 2.5 कोटी रुपयाला राणा पाटलांना विकत घेतली, जेव्हा की त्या जमिनीचा भाव आहे 90 लाख रुपये एकर. 9 कोटी 90 लाखाची जमीन किती कोटी? 2.5 कोटीत घशात घालायचं काम हे राणा पाटलांना केला आणि उद्योग बाबांनो मात्र बंद. ही तुमचं कुक्कुटपालन पहिला उद्योग. आता ही तुमचा दुसरा उद्योग सूत मिल. सांजाला जाताना दिसते बघा थडकं याचं. 1987 ला स्थापना याची. बघ बाबा नीट आहे, कुठं आहे? 1987 ला स्थापना झाली या सूत मिलची. आणि तुमच्या अंगात असलेले सगळे शर्ट तर बॉम्बे रेयानमध्ये तयार झालेले दिसते. काय अवस्था आहे त्याची? अर्धी बॉम्बे रेयान सुद्धा टिकू दिला नाही हो, त्याला हिस्सा मागायला आले म्हणजे आम्हाला 1% मालक करतो, गेलं पळून. त्याची अवस्था बंद पडलेली. हा दुसरा उद्योग. हे दुसरा तिसरा उद्योग आपल्या सुरेश पाटलांनी भाषण केलेलं चोराकडे कारखाना. सुरेश पाटील मोठा झालेला चलत नाही बाबा, ह्यांना कारखाना विकून टाकला. ही त्यांचा तिसरा उद्योग.
पुढचा चौथा उद्योग शिंगोलीला जाताना दिसतोय ते अमोल पाटोदेकरचं कर्नाटकातलं कोल्ड स्टोरेज. किती जणांचा माल नेऊन गार केला तिथं? हा, शेअर्स काढले, अनुदान उचललं आणि आता तिथं नालायकाने पोलीस स्टेशनला भाड्याने दिली जागा. ही यांचा चौथा उद्योग. आता उद्योगावरच बोलायचं आपल्याला. ही यांचा व्हिडिओकॉन पाचवा उद्योग. उपळा रोडला दिसतंय बघा तुम्हाला जाताना थडग. पण या व्हिडिओकॉनची मजा काय माहितीये का? व्हिडिओकॉन इतका दानशूर झाला की 22 एकर जमीन व्हिडिओकॉननं तेरणा कृषी प्रतिष्ठानला दान करून टाकली. आणि ती दान केलेली जमीन ह्यांच्या पत्त्यावर कशी पडली? चार पदरी रस्ता गेला, पैसे आले, तेव्हा कळाले मीच खरा लाभार्थी राणा पाटील. ही यांचा पाचवा उद्योग. पुढचा सहावा उद्योग तुळजाई. 2008 ला हे जे भाग भांडवल गोळा केलं बाबांनो, शेअर घेतले नाही, 8 पासून सांगताय तुळजाई तयार करतो म्हणून. आता कैलास पाटील आमच्याकडे आल्यावर कैलास पाटील सांगतोय, मला दादा राणा पाटील सारखा आम्हाला विचारायचा, आपल्याला कारखाना चालू करायचा आहे, पण लोकांना विश्वास येण्यासाठी काय करावं लागेल? म्हणजे पहिल्यांदा बॉयलर उभा करावा लागेल. बॉयलर लांबून दिसतो आपल्याला. बॉयलर अजून 2-10 वर्ष संपले, 11 वर्षाला बॉयलरच आहे. ही ह्यांचा तुळजाई. आणि हाईट काय तुळजाईची? तर ह्या तुळजाईच्या माध्यमातून जमा झालेल्या सभासदाच्या भाग भांडवलातून यांनी 5511 नंबरची एक चांगली VIP गाडी येऊन हिंडती त्या गाडीत. त्याचा आरसी बुक आहे माझ्याकडे, बघायचं असेल कुणाला तर. ही ह्यांचा उद्योग, ही यांचा सहावा उद्योग. आणि ही आपला सातवा उद्योग तुळजा भवानी दूध संघ. अमूलच्या सुद्धा पुढे आहे. रोज आईस्क्रीम खाता तुम्ही, तुळजाई दूध, तुळजाई आईस्क्रीम रोज. ही सातवा उद्योग बाबा या आपल्याकडे आहे का नाही चालू? तुम्ही दुधाचा भाव घेऊ म्हणतो मला ते दूध घालू घालू का माहिती. या बाई सातवा उद्योग. आठवा आहे का बघा. मग गुळ पावडरसाठी त्या पाडून तिकडे घेतलेली जमीन आहे बघा, कंपाऊंड वॉल करून मस्तपैकी हाणले चारी बाजूला. शेअर बी गोळा केले. जमिनीचा भाव तर पक्का आहे. जमीन कुणाच्या मालकीची झाली का गुळपिटी? कितवा झाला? 8. ही डेक्कन जिनिया नववा, डेक्कन जिनिया नववा उद्योग. चोराकडे तिकडे आहे, नुसतं मालरान उद्योग आणि त्याला कंपाऊंड हा उद्योग. ही कितवा झाला? नववा. आणि ही मोपेडचा कारखाना आपल्या लोणाचा.
दिसायला का लुना दिसायली का कुठं तिथं? काय काय चालू आहे माहिती आहे का तिथं? मोपेडच्या कारखान्याच्या नावाखाली घेतलेल्या जमिनीमध्ये तेरणा महाविद्यालय, Terna Infotech, Terna Electrotech, Terna diamond, Terna charitable trust. कुठं ऑफिस आहे तुम्हाला नेऊन दाखवा हो जरा एवढ्या उद्योगाची. हा बोला बाबा पाटील, विकासावर बोला आता आम्हाला द्या या प्रश्नाची उत्तर. कितवा झाला हे? 10वा. 8 निवडणूक लढल्यात गवाळांनी, 10 उद्योगाच्या घोषणा, चालू उद्योग सगळे. ही काय खोटं आहे का बरोबर आहे? नका तळतळायला लावू सिद्धिविनायक, कुठलं कुठलं घेऊ आता भाषण मला अर्ध्या तासात संपवायचं. आणि म्हणून या सगळ्या बाबीचा, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केल्याच्या नंतर बाबांनो, मी ह्याच्यासारखं लबाड गप्पा हाणणार नाही. एक मात्र सांगतो की बार्शीला टेक्सटाईल इंडस्ट्रीमध्ये इचलकरंजीला काम करणारी भरपूर माणसं आहेत. भरपूर माणसाचं बळ जर कुठून जाते तर बार्शीतून जाते बाबा. त्या माणसाला टेक्सटाईलचा उद्योग माहित आहे. आणि टेक्सटाईल उद्योगासाठी लागणारा कापूस कुठं तयार होते? पश्चिम महाराष्ट्रात तयार होत नाही, तयार होते मराठवाड्यात. माझा मानस आहे की आमच्या पक्षाचे पंतप्रधान, धडाडीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असल्याच्या नंतर माझ्या भागातल्या अडचणी सांगितल्याच्या नंतर किमान 10 ते 15 हजार मुलांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशा प्रकारचा एक प्रकल्प या ठिकाणी आणूनच 2024 ला ओमराजे तुमच्याकडे मतं मागायला येईल, नाही तर घरी मुकाट्यानं झोपत. हे तुम्हाला सांगायचं. आज ह्या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर आता मला विकासावर मत मागणाऱ्या माणसाने, आता मला वाटतं इथं अजून एक मग निवेदन आलंय. आता मी काय सगळं वाचून दाखवीत नाही, पण मी काय झोपणारा माणूस नाही बाबा. 2009 ते 14 मध्ये मी आमदार असताना मी काय काम केलं हे तुमच्या सगळ्याच्या समक्ष. माझ्या सर्वसामान्य माणसाला ओमराजे कधी आपल्या कुटुंबाच्या विपक्षा वेगळा वाटला नाही. पण आमदार असताना मी मला 4 खोल्या लावून पहिल्या खोलीत माणसं, दुसऱ्या खोलीत थोडी VIP, तिसऱ्या खोलीत तिसरी VIP, चौथ्या खोलीत चौथी VIP, 4 खोल्या ओलांडून ओमराजेच्या घरात यायची पाळी कधीच कुणावर आली. ओमराजे तुम्हाला तिथं असाल तिथं बांधावर सुद्धा हाताला धरून तुम्ही ओमराजेला बोलू शकत होता आणि अडचणी सांगू शकत होता. तितक्याच प्रामाणिकपणे मी त्या अडचणी ऐकल्या आणि पूर्ण केल्या. दुसरा विषय, माझं तोंड दाखवायला काय, माझं तोंड रोज ढोकीकरांना जाता येणार दिसत. जर खास करून इच्छा असेल तर रोज सुद्धा मध्ये येऊन दाखवून जातो, त्याच्या बाबतीत काळजी नसावी. नोंदणीकृत टपालानं पाठवलेलं उत्तर जरी तुम्ही भविष्य काळात मिळालं नसेल भूतकाळात, तरी माझा शब्द आहे की तुमच्या प्रत्येक हाकेला ओ आणि तुमच्या प्रत्येक अडचणीला ओ द्यायचं काम ओमराजे कायमस्वरूपी खासदार असला तरी सुद्धा तितक्याच तत्परतेनं करेल. हे माझ्या या प्रश्नाला उत्तर आहे.
खासदार निधीतला वाटा तुम्हाला मिळायचं काही कारण नाही, कारण वाढपी आपल्या घरातला असला तर वाटा कसा असते,
भरपूर.
त्याच्याबद्दल शंका नसावी. डोकी रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्या उभा करण्याबद्दल बहादर कामगिरी करून दाखवाल का? ओमराजे बहादर कामगिरीसाठीच त्या ठिकाणी ओळखला जाते म्हणून आठे बाजूने कामगिरीसाठी ओळखला जाते. आणि म्हणून वरील प्रश्नाबाबत दिलेली आश्वासनं न पाळल्यास डोकीतील कोणत्या कार्यकर्त्याला कुणालाही जबाबदार धरायचं नाही. धरणार फक्त पडणार फक्त ओमराजेच, कारण त्याला दिलंय म्हणजे त्याला जबाबदार धरावं लागेल. पण तुम्हाला शब्द देतो की ह्या लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीचं काम दिसेल की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी सुद्धा म्हणलं पाहिजे की एक खासदार कसं काम करतोय बघायचं असेल तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात जाऊन बघा, त्या पद्धतीचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी करून टाकेन. हा माझा शब्द आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की आपल्या इथून दिलं जाणारं एक मत हे देशात नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी जाणार आहे. लक्षात घ्या, विकासाच्या बाबतीत या देशाला आघाडीवर नेणारा हा माणूस आहे. मोदीच्या माध्यमातून जी कामं आयुष्यात कधी आपण स्वप्नात सुद्धा विचार केली नसती ती कामं आज त्या ठिकाणी घडतायत. बाबांनो, आज फक्त आपल्याला नॅशनल हायवे दिसते, भविष्यात तुम्हाला या गाव खेड्यातला रस्ता सुद्धा बेकार दिसणार नाही. पूर्णच्या पूर्ण रस्ते डेव्हलपमेंटच्या माध्यमातून चांगले होतील. एक नाही अनेक प्रकारच्या योजना हा माणूस त्या ठिकाणी करू शकतो. म्हणून माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी क्रमांक 1 धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून मला अजून थोड्या दोन गोष्टी बोलायच्या आहेत. सोलापूर विद्यापीठाला सुद्धा अहिल्यादेवीचं नाव द्यायचं काम या बहादर सरकारनं केलंय. आता भाजपाबद्दल मुस्लिम द्वेष्टा म्हणून त्या ठिकाणी सांगितलं जात आहे, पण ह्या भाजपानं आपल्या देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम आझाद जे की जातीनं मुस्लिम होते तरी त्यांना राष्ट्रपती केलं. हे करणारा भाजप आहे. आणि सौर ऊर्जा प्रकल्प आणि हायमास्ट लाईट प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी पूर्ण भारतभरासाठी योजना आखलेली आहे. मला वाटतंय कामाच्या बाबतीत मोदीकडून शंका आहे का तुम्हाला? बरं, मला काय विचारायचंय, समजा मोदीला नाही द्यायचं, कुणाला द्यायचं मग? राहुल गांधीला?
मोदीला द्यायचं फक्त मोदीला, तुम्हाला नाही.
मला काय द्यायचंय ती द्या, पण बाबांनो माझ्या माध्यमातून जाणार मत शेवटी कुठं जाणार आहे आणि आपण ते निश्चित कराल अशा प्रकारचा दृढ विश्वास या ठिकाणी बाळगून वेळ संपत आल्यामुळं आता पाण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगितलंय की काम कोण करते, नाटक कोण करते, बाकीचं बोलायचं नाही. जाता जाता एवढंच सांगतो की आपल्या या गावातील आसामी कैलासवासी किसन दादा समुद्रे यांना स्मरून निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या स्मृतीच्या माध्यमातून ह्या गावचा, या मतदारसंघाचा कसा विकास होईल त्याच्यासाठी मी आपल्या सगळ्याच्या वचनात कटिबद्ध होऊन आपल्याला वचन देऊन येणाऱ्या 18 तारखेला धनुष्यबाणाच्या क्रमांक 1 बटन दाबून आपण त्या ठिकाणी देशात नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी एक खासदार एक मत आपल्या भागातून पाठवावं एवढी विनंती करून मी आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.